नमस्कार, आज आपण नाडी परीक्षा याविषयी चर्चा करणार आहोत. बऱ्याच वेळा आपण कुठल्या तरी वैद्याकडे जातो, वैद्य उजवा हात पुढे करा, डावा हात पुढे करा सांगतो, मग वैद्य लोक नाडी परीक्षा करतात. नाडी परीक्षेमध्ये नक्की कोणता दोष वाढला आहे, कोणता दोष कमी झाला आहे आणि ते दोषांची जी अवस्था आहे, धातूंची जी अवस्था आहे, त्याच्यानुसार कोणता दोष काय लक्षण दाखवतो हे वैद्य तुम्हाला विचारतात. मग काही वेळा वैद्य विचारतात की तुझं डोकं दुखतंय का, तुझी कंबर दुखतीये का, तुला गॅसेस झालेत का, दम लागतो का, ही वेगवेगळी गोष्टी, वेगवेगळी लक्षणं पेशंटला विचारली जातात आणि क्रॉस चेक केलं जातं की पेशंटला तेच होतं आहे का. तर ही नाडी परीक्षा नक्की काय आहे, नाडी परीक्षा आली कुठून, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आणि त्याचं सविस्तर वर्णन आपण आज बघणार आहोत. नाडी परीक्षा ही लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत, वयोवृद्ध माणसापर्यंत केली जाते. त्याचबरोबर एखादा रुग्ण दवाखान्यात आला नाही आहे पण त्याचे नातेवाईक दवाखान्यात आलेत किंवा त्याचा फोटो घेऊन दवाखान्यात त्याचा मित्रपरिवार कोणतरी आला आहे, अशा प्रकारे दूत नाडी परीक्षा ही केली जाते. नाडी परीक्षा करत असताना नाडीचं जे वर्णन आलेलं आहे ग्रंथामध्ये, नाडी ही जीवसाक्षिणी, आत्ता जे काही साक्षीभाव शरीरामध्ये आहे ती दर्शवते. नक्की शरीरामध्ये वातदोष कशा अवस्थेत आहे, पित्तदोष कशा अवस्थेत आहे, कफ सामता आहे का, कठीणता आहे का, सूक्ष्मता आहे का. त्याचबरोबर वाताचे 5 प्रकार आले, प्राण, उदान, समान, अपान, व्यान. पित्ताचे 5 प्रकार, कफाचे 5 प्रकार. त्याचबरोबर जेंट्स रुग्ण आला तर उजव्या हाताला दोषांची नाडी आणि वात, पित्त, कफाची नाडी बघितली जाते आणि डाव्या हाताची धातूंची नाडी आणि स्त्रोतसांची नाडी ही डाव्या हातावर बघितली जाते, ज्याच्यामध्ये रसवह स्त्रोतस, रक्तवह स्त्रोतस, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र याच्यामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन काय आहेत, धातूंची अवस्था शरीरात काय आहे. समजा एखाद्या पेशंटचं प्राण वाढला आहे तर प्राणासोबत पित्त आणि वात कशा पद्धतीने आहे, त्यासोबत रसधातू कसा आहे, रक्तधातू कसा आहे, याच्यावरनं वैद्य ठरवतात की नक्की आत्ता शरीरामध्ये काय अवस्था आहे दोषांची आणि त्यानुसार कोणते आजार या पेशंटमध्ये होऊ शकतात. त्याचबरोबर नाडी परीक्षा बघण्याची एक दुसरी पद्धत ती म्हणजे स्वर नाडी परीक्षा किंवा नाकाच्या श्वास ज्या पद्धतीने वाहतोय त्याला डोळे बंद करून तो वैद्य चेक करतो की कोणते दोष आत्ता समोरच्या पेशंटमध्ये कमी झालेत किंवा वाढलेत आणि त्यानुसार कोणता आजार असू शकतो, हे एक प्रमाण, एक परम्युटेशन कॉम्बिनेशन बघितले जातात दोषांचे आणि त्यानुसार ठरवलं जातं. त्याचबरोबर दुसरी एक पद्धत आहे रुद्राक्षावरती नाडी बघण्याची. रुद्राक्ष डाउजिंगप्रमाणे फिरवला जातो आणि त्याप्रमाणे एक नाडी परीक्षा केली जाते. त्याचबरोबर स्पर्श नाडी परीक्षा, असे वेगवेगळ्या परंपरेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे नाडी परीक्षा ही केली जाते. चायनीज नाडी परीक्षा ही वेगळा प्रकार आहे. तर नाडी परीक्षा करत असताना आपल्याला वात पित्त कफ काय आहे, धातू काय आहेत हे समजलं पाहिजे, तर आपल्याला त्या नाडी परीक्षेचा उखल आपल्या शरीरात होईल. तर अष्टांग हृदय 11वा अध्याय, दोषादी दोष विज्ञानियम व्याख्यास्यामः. वातादी दोष, रसादी धातू, मूत्रादी मल हे शरीराचे नेहमीचे मूलभूत घटक अवयव आहेत. वायू अविकृत असताना म्हणजे नॉर्मल असताना उत्साह, श्वासोश्वास, चेष्टा, चेष्टा म्हणजे हालचाली सर्व प्रकारच्या, मलमूत्रादिकांचा उत्सर्ग, धातूंचे स्वमार्गाने गमन, इंद्रियांची ग्रहणशक्ती इत्यादीच्या गोष्टीने योगाने शरीराचे संरक्षण करतो. पित्त, पचन, उष्णता, दर्शनशक्ती, क्षुधा, तृषा, तृष्णा म्हणजे तहान, रुची, कांती, मेधा, प्रज्ञा, शौर्य, देहमार्दव इत्यादिकांना कारणीभूत आहे. कफ शरीराची दृढता, स्निग्धता, सांध्यांच्या जुळणे, सहनशीलता इत्यादीच्या गोष्टीसाठी कफ हा कारणीभूत आहे. प्रीणनम जीवनम लेपः स्नेहो धारण पूर्णे गर्भोत्पादश्च धातूनां श्रेष्ठ कर्मा कमा स्मृतम. तृप्त करणे, जीवन व्यापार चालवणे, वेष्टन करणे, लिंपणे, स्निग्ध करणे, धारण करणे, अस्थिचे पूरण करणे, गर्भोत्पादन करणे हे रसादी सप्तधातूचे प्रत्येक रसधातूपासून शुक्रधातूचं हे काम आहे. शरीराचे धारण करणे, द्रवपदार्थाचा उत्सर्ग, केसांचे संरक्षण करणे हे मल, मूत्र, स्वेद यांची अनुक्रमे मुख्य कर्मे आहेत. वायू वाढला असता तो कृशता, काळसरपणा, उष्ण पदार्थांवरती वासना, कंप, पोटफुगी, मलबद्धता, बलहानी, निद्रानाश, इंद्रियवैकल्य, प्रलाप, भ्रम, म्लानता उत्पन्न करीतो. पित्त वाढले असता शरीरात जर पित्त वाढलं, नाडीमध्ये पित्तदोष वाढले असेल तर लोकांच्यामध्ये मल, मूत्र, नेत्र, त्वचा यांना पिवळटपणा आणतो. क्षुधा म्हणजे भूक, तृष्णा म्हणजे तहान, दाह, निद्राभंग उत्पन्न करतो. पित्त वाढल्यावर झोप येत नाही पेशंटला. कफ वाढला असता तो अग्निमांद्य, अग्निमांद्य म्हणजे भूक लागत नाही, काही खायची इच्छा होत नाही, अन्न समोर आलं तरी खायची इच्छा होत नाही. लालास्त्राव, आलस्य, आलस्य म्हणजे आळस, दिवसभर झोपावंसं वाटणं, गौरवता, जाड्य, पांडुरता, शैत्य, गात्रांची शिथिलता, श्वास, कास, अतिनिद्रा उत्पन्न करतो.
रसवृद्धी, रक्तवृद्धी आणि धातूंची वृद्धी झाल्यानंतर काय लक्षणं दिसतात हे आपण आता बघणार आहोत. रसवृद्धीने कफवृद्धीसारखी लक्षणं दिसतात, आळस दिसतो, लालास्त्राव दिसतो, सारखं झोपावं असं वाटतं. रक्त आधिक्य जर झालं तर विसर्प म्हणजे नागिन होणं, प्लिहा म्हणजे स्प्लीनचे आजार, विद्रधी गाठी उत्पन्न होणं, शरीरामध्ये वेगवेगळ्या फोड उत्पन्न होणं, कुष्ठ म्हणजे त्वचेचे विकार, वातरक्त, रक्तपित्त, गुल्म, गाठी उत्पन्न होणं, हिरड्यांचा एक आजार उपकुश, कावीळ, वांग, अग्निमांद्य, मूर्छा, त्वचा नेत्र आणि मूत्र यांची आरक्तता ही लक्षणं रक्तदुष्टी, ज्यांच्यामध्ये रक्त अतिप्रमाणात वाढले त्यांच्यामध्ये ही लक्षणं दिसतात. मांसवृद्धीमध्ये गंडमाळा, गंडमाळा म्हणजे इथे सूज येणं, अर्बुद म्हणजे गाठी किंवा कॅन्सरसारख्या गाठी किंवा विना कॅन्सरच्या गाठी शरीरात उत्पन्न होणं, गलगंड, मांड्या, पोट यांची वृद्धी होणं, कंठादी स्थानामध्ये अधिमांस या भागामध्ये अधिमांस एक्स्ट्रा मांस उत्पन्न होणं ही मांसवृद्धीमुळे लक्षणं दिसतात. मेदवृद्धीमुळे मांसवृद्धीसारखीच लक्षणं, त्याबरोबर अल्पयासाने कमी कष्ट घेतल्याने दम लागतो पेशंटला, थोडं तरी चाललं की दम लागणं, विना काही कष्ट घेतले तरी दम लागणं, बटकचा भाग, ब्रेस्टचा भाग हा लोंबू लागतो मेदवृद्धीमध्ये. अस्थिवृद्धीपासून अस्थिंची वृद्धी झाली तर हाडांची वृद्धी होते, हाडं अधिदंत होतात, ऑस्टिओफाईट्स निर्माण होतात. मज्जा वाढली असता अंग, डोळे जड होतात, सांध्यांवरती कष्टसाध्य एक वेगवेगळी डाग उत्पन्न होतात. त्याच्यामुळे शुक्र वाढले असता शुक्राश्मरी, आपण किडनी स्टोन ऐकला आहे, मुतखडा जो ऐकला आहे, त्याप्रमाणे शुक्र जर अति शरीरात वाढलं गेलं तर शुक्राश्मरी म्हणजे स्पर्म जे आहेत त्याचे खडे तयार होतात आणि संभोग इच्छा अत्यंत वाढते पेशंटमध्ये. मळ वाढला असता नळ फुगतात, मळ वाढला म्हणजे पुरुष जर वाढला, मल जर शरीरातला वाढला तर नळ फुगतात, पोट फुगते, पोटात गुरगुर शब्द होतो आणि जाड्य पेशंट स्थौल्य होतं आणि सूज येते सगळ्या शरीरावरती, वेदना उत्पन्न होतात मळ वाढल्यामुळे. मूत्र वाढले असता बस्तीशूल, बस्तीशूल म्हणजे ओटीपोटामध्ये दुखायला लागतं, लघवी केली तरी लघवी लागल्यासारखं वाटतं, पुन्हा पुन्हा लघवी होते. स्वेदवृद्धी, घाम फार येत असेल तर अंगास दुर्गंधी आणि खाज यायला लागते. हे बघा, हे सगळं जे आहे, ही सगळी आपण आत्ता जे काही वाचलेलं आहे, हे जसं वात वाढला तर ही लक्षणं दिसतात, पित्त वाढला तर ही लक्षणं दिसतात, कफ वाढला तर ही लक्षणं दिसतात, धातू वाढले तर ही लक्षणं दिसतात. तो वैद्य ते कॅल्क्युलेशन करतो की नक्की कुठला दोष वाढला आहे, कुठले धातू वाढलेले आहेत आणि त्या पेशंटला आत्ता नक्की काय होत आहे. बऱ्याच वेळा नाडी चिकित्सा करत असताना पेशंटमध्ये पूर्वरूप म्हणजे आजार सुरू होण्यापूर्वीची लक्षणं पण नाडीमध्ये दिसतात, आजार असल्याचे सिम्पटम्स पण नाडीमध्ये दिसतात आणि पश्चात काय त्रास या पेशंटला या आजारामुळे होऊ शकतो, संभाव्य व्याधी दुसरे कुठले होऊ शकतात हे पण नाडीमध्ये दिसतं. तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांकडून नाडी परीक्षा करून घ्या, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की तुमची प्रकृती काय आहे, तुमचे दोष काय आहेत आणि आत्ता तुमच्या शरीरामध्ये काय अवस्था आहे. नक्कीच तुम्ही भावी होणाऱ्या आजारांपासून मुक्त होऊ शकता. अशा प्रकारे आयुर्वेदात नाडी परीक्षा ही केली जाते. आता आम्ही मणक्याच्या आजारात नाडी परीक्षा जी करतो त्याच्यामध्ये स्पेसिफिक बऱ्याच लोकांमध्ये समान दृष्टी ही मला प्रामुख्याने दिसते. बऱ्याच वेळा पोट फुगणं, गॅस होणं, पित्ताचा त्रास, डोकं दुखणं, त्याचबरोबर चक्कर येणं, काही पेशंटमध्ये हातापायाला मुंग्या येणं, ही प्रकारची लक्षणं पेशंटमध्ये नाडीनुसार आम्हाला ओळखता येतात आणि त्यामुळे तशा प्रकारची जर औषधं दिली गेली नाडीनुसार तर पेशंटमध्ये रिझल्ट्स हे फास्ट येतात आणि दीर्घकालीन टिकणारे रिझल्ट्स येतात. कारण आपण जे रूट कॉज आहे त्याच्यावरती डायरेक्ट औषध देतो, सिम्पटमवरती नुसत्या पेशंटच्या लक्षणांवरती औषध जात नाही, तर जे दोष स्वस्थानापासून वाढलेत आणि स्वस्थानापासून शाखेपासून बाहेर गेलेत, बाहेर शाखेपासून आतमध्ये गेलेत, आतमधून बाहेर गेलेत किंवा तेच त्यांनी त्याचं स्वस्थान सोडलेलं आहे, त्याला परत स्वस्थानात आणण्यासाठी औषधं दिली गेली तर पेशंटचे आजार हे पूर्णपणे बरे होतात. नमस्कार.